बुधगाव गावामध्ये असणाऱ्या घराची कौले काढून आत प्रवेश करत घरात ठेवलेली चौदा हजार रुपये किमतीची तांब्याची भांडी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी उमेश रघुनाथ फडके वयवर्ष एकावन्न राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की उमेश फडके हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बुधगावमधील मारुती मंदिर परिसरात राहतात. फडके हे शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जेवण करून झोपले होते. यावेळी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या छतावर असणारी कौलं काढून घरात प्रवेश केला. घरगुती वापरासाठी घेतलेली चौदा हजार रुपये किमतीची तांब्याची भांडी चोरून चोरट्यांनी पलायन केले. शनिवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर उमेश फडके यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.